नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आणि ती बातमी म्हणजे खूप दिवसापासून ज्या गोष्टीची प्रतीक्षा विद्यार्थी करत होते ते म्हणजे मेगा भरती ज्या मुद्द्यावर अडून राहिली होती ते मराठा आरक्षण जाहीर झालेलं आहे मित्रांनो. विधानसभेमध्ये ते विधेयक पारित करण्यात आलेलं आहे आणि मराठा आरक्षणांना मराठ्यांना 16% आरक्षण घोषित करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता त्याचा जो पेच होता तो सुटलेला आहे आणि मेगा भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे मित्रांनो. तर खूपच आनंदाची बातमी आहे सर्व अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. सर्वांचे डोळे या निकालाकडे लागून राहिलेले होते, या विधेयकाकडे लागून राहिलेले होते. सरकारने खूप खुबीने हे विधेयक पास करून घेतलेलं आहे मित्रांनो. आता पुढची लढाई जी आहे ती मेगा भरती संदर्भातली आहे. मेगा भरतीत शासन किती जागा करतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल, कारण आरक्षण जरी दिलं असलं तरी जागा निघाल्या नाहीत तर त्या दिलेल्या आरक्षणाचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही हे सरकार जाणून आहे आणि त्याचा राजकीय फायदा होणार नाही हे देखील सरकार जाणून आहे मित्रांनो. म्हणून त्यांना भरती काढावी लागणार आहे. मेगा भरतीमध्ये पुष्कळ जागा निघणार आहेत. लवकरच त्याचं नोटिफिकेशन आता येईल. अभ्यासाला लागा, गाफील राहू नका आणि विशेषतः अफवांवर विश्वास ठेवू नका. अभ्यास केलेला कधीही वाया जात नाही. पुढे वेगवेगळ्या विविध क्षेत्रातील परीक्षा आहेत, निवडणुकींचा काळ आहे, त्यामुळे प्रत्येक विभागामध्ये जागा निघणार आहेत. तर अभ्यासात खंत पडू देऊ नका. अभ्यासासंबंधी जे काही सगळं मटेरियल आहे ते मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेलं आहे मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही ते बुक्स मटेरियल आणि अभ्यासक्रमासंबंधीची माहिती कलेक्ट करू शकता आणि बुक्स परचेस करू शकता मित्रांनो. यासंबंधी अजून तुम्हाला काही माहिती हवी असल्यास व्हिडिओमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमच्या शंका विचारू शकता. तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला माहिती व्हावी म्हणून व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.